अहो का आमचे बुरशे पोरं कसे उठून हिंडत येत अयो तर कशी नाचत गबडू घ्या फुके होते पाय कुठं चाललंय येड्या नको करू. आता आता गबरे. मोबाईल गाडी चार्जिंग लाव ना, मोबाईल गाडी चार्जिंग लावा ना. हम्म. सकाळ सकाळ सगळं कवरत असतं.
काय करायचं?
गाडीत मोबाईल चार्जिंग लाव म्हणले तुम्ही दोनदा. उघडव चल. डुगे चावी आणायला गेला का चुडे?
गाडी लोक झाली.
त्यांना जायचं कांदे लावायला, त्यांची चालली घाई. सकाळ सकाळ आवरा, आंघोळ्या करा, डोके विचरा, कोणाचे तोंड धुवा, कोणाचं काय करा. आता मोबाईल देते थोड्या वेळ गाडी चार्जिंगला लावून तोपर्यंत. नको आरडू. चला भाऊ, गाडी आली. आय ज्योती, ज्योती कुठं आहे?
गेली ते आता तुम्हाला.
असतं तिला विचार ना, मला नाही का नाही?
कोणला?
ज्योतीला.
हा, गेली का ती? हा.
आता मला आवाज दे. आबा, तुला काय आवश्यक जायचं? का म्हणून वरडू राहिली ग? तिला आडायचं काय घ्या, तिला आडायचं सवय का? हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि आज परत झाली बरं का आपली ड्युटी चालू. ड्युटी तर आहेच रोजची, पण नाही का 2-3 दिवस जसं की तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं आजारी होते तर घरी होते. मग त्याच्यामुळं 2-3 दिवसापासून हेच नाही, आलेच नाही कामावर. आणि त्यातल्या त्यात काल असं अचानक एक मोड आला की तिथं जावं लागलं. कारण जावं लागलं म्हणजे तब्येत बरोबर नव्हती, झोपले होते. पण सगळे फोन करून बोलू राहिले, खवळू राहिले, घरात झोपून राहते, दवाखान्यात जात नाही. आणि मी दवाखान्यात गेले पण त्यांना भरोसाच आला नाही.
तर मग ते म्हणे नाही इकडं इथं ये आपण मग दवाखान्यात कसं काय बरं वाटेना. आता काय म्हाताऱ्या माणसाची हे मग त्यांना नसलं बरं वाटत तर आपण दोरी घालू हे करू, पण तसं काहीच नाही आहे. पण आता शंका त्याच्यामुळं मग जावं लागलं. लय बडबड केल्यामुळं निम्म्या वाटत पोरगं न्यायला आलतं, मग गेले. आणि मग तिथं काल दुपारी गेले होते 2-2:30 वाजता. मग ते दोरी बिरी घालायचा कार्यक्रम झाला. आज म्हणलं सकाळीच मला घरी आज येऊन देत नव्हते, पण मी जबरदस्ती घरी आले, म्हणलं नाही. तर हे बघा ऊसात गवत चिल मरणाचा चिल झाला. ह्यो खुरपिल्याशिवाय पर्याय नाही, कारण गहू पण हे फवारायला आहे ना, दोन्हीवर एक औषध बसतं का नाही माहीत नाही, ऊसावर आणि गव्हावर. आणि आहे थोडंसे अर्धा एकर. तर मग मी यांना म्हणलं नका फवारू, तर मी खुरपीनच हळूहळू. तर त्याच्यामुळे मी घाई घाई आले. तर मला सकाळी पण येताना लय सगळे बडबड करत होते, जाऊ नको जाऊ नको, आराम कर 1-2 दिवस, घरी गेली का लगेच कामाला पळशील. पण मी नाही ऐकलं, मी आले. तर 10 वाजता तिथं हजर झाले. आता वाजले तर 11. घरी आले थोडी झाडझूड हे केलं. घर माणूस आहे ना 24 घंट्याच्या आत घरी आलं तरी तितकाच राडा होतो. कितीही घरी 1 तास 2 तास घरी नसलं तरी तितकाच राडा होतो. तर मालक चालले तर आता घास कापून ते आले होते मग मला तीच गवत घ्यायला, तर त्यांना घास कापायला उशीर झाला. तर मग तवर मी आता घरचं आवरलं, झाडून बिडून घेतलं, थोडंसं फ्रीज हे पुसलं आणि आता म्हटलं चला हळूहळू खुरपू. तर डोकं आहे ना इथून एवढं असं इतकं डोकं एवढं पूर्ण इतकं पॅक झालं, असं ठणठण करते, अजून पण दुखत आहे. पण घरात जर झोपलं ना तर लई मग आणखीनच झोपाळसारखं सारखंच माणूस झोपत राहतं, दिवसभर उठत पण नाही. 2 दिवस मी तेच केलं, घरात झोपून झोपून आहे ना दिवसभर उठत नव्हते. आणि असं समोरच्याला बघायला तर वाटतं ही फ्रेश आहे आणि हातापायाला तर अवसान नाही राहिलं असं झालं आहे. तर मग त्याच्यामुळं डॉक्टरने सांगितलं रक्त कमी, तर दरवर्षी कापूस इचून झाल्याच्यानंतर हा रक्ताचा प्रॉब्लेम येणार म्हणजे येणार, 101% हे आहेच. तर ते रक्त कमी होतंच कापूस याचायला वसवस होते त्याच्यामुळं. आणि मग परत 1 महिना 2 महिने ते थिर येऊ असं म्हणजे लेवलला येऊस तर थोडी थिरं घेऊस तर येऊस तर ते होतंच, कारण आता थिरच घ्यावं लागणार आहे तेव्हा ते रक्त वाढणार आहे, होईन वाढन. आणि त्यातले त्यात आपण आहे माळकरी, आपल्याला नाही जमत दुसरं काही. आणि त्यांचं सगळ्यांचं तेच, तू माळ काढून फेक, तुझ्या अंगात रक्त नाही राहिलं, तुझी हाडं अशी झाली ते झाली. पण मला आहे ना पहिल्यापासून मी ते कधीच खाल्लेलं नाही तुम्हाला खरं सांग, आणि मला खाऊशी वाटत नाही, माझी इच्छा होत नाही आणि खाल्लेलं पण नाही. तर त्याच्यामुळं खाल्लेलं नाही म्हणजे लहानपणी ज्यावेळेस कळत नव्हतं त्यावेळेस त्याचा असं रसा रसा खाल्ला होता, पण इच्छा नाही होत असं मन म्हणजे लोकं किती आवडीने खाते तर असं आवडीने कधीच खाल्लं नाही. उगाच टोचून टोचून एखाद 2 घास असे खाल्लेले असतील.
मग त्या गोष्टीवर आपली इच्छाच होत नाही तर खायचं कशाला? मग ते नाही खायचं तर मग घरचे म्हणे ते नाही खायचं तर तू दुसरं खात नाही काही, दुसरं खात नाही. तर म्हणलं दुसरं खाईन. तर लगेच काजू बदाम सगळं घेऊन दिलं आहे आणि आले इथं. आणि आता खुरपी ते मग म्हणलं थोड्या वेळ खुरपावं. आणि जर डोकं जास्तच उठलं, हातपाय गळालेन झाले तर मग सावलीला जाता येईल. त्याच्यामुळं कामाचा तर फोन आला होता, कामाचे तर इतके फोन बापरे विचारूच नका. पण आहे ना कामाला जायचं आता डोक्यातच घेणार नाही, घरीच राहणार आहे आणि हळूहळू घरचंच खुरपिणार आहे. आता हे अर्धा एकर ऊस खुरपूस तर परत आहे ना वरच्या वावरात कांदे पेरलेले आहेत ना एकरभर, तेवढे कांदे येते हे करायला खुरपायला. तर कांदे हळूहळू खुरपायचे, परत झांबडणी हे ते असंच घरचाच उद्योग चलून देणार आहे आता. कारण सगळ्याचं म्हणणं आहे का तू आहे ना लईच पळपळ करते, लईच वसवस करते, लईच पळपळ करते, लईच वसवस करते. आणि मला तर वाटतं मी काहीच वसवस करीत नाही, कारण जे आहे ते आहेच माझं. आणि पहिल्यापासून माझा तडतडा स्वभाव आहे, कारण मला कोणतं काम दमाने केलेलं आवडत नाही. माझ्या संग जरी कुणी असलं आणि दमाने काम करत असलं मला ते सुद्धा खपत नाही. झटपट करून कधी मोकळं होईन असं होतं. आणि तसा स्वभाव असल्यामुळं मग जीवाला दम नाही निघत आणि मग त्याच्यामुळंच ते येऊन देत नव्हते आज, पण मी बळच आले आणि आता खुरपीते थोडे. तर चला मग किती खुरपीते दाखवते तुम्हाला पण तोपर्यंत.